नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा, कृषी विज्ञान केंद्र अकोला अंतर्गत भरती आलेली आहे. 27 जुलैचीच हे नोटिफिकेशन आहे. कृषी विज्ञान केंद्र येथे कोणत्या पदाकरता भरती आहे ते आपण बघूया. यामध्ये KVK अकोला recruitment 2024. कृषी विज्ञान केंद्र अकोला अंतर्गत रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. बघा, ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविले जात आहे. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. ज्या रिक्त जागेकरिता पात्र उमेदवार आहे, ज्यांचं क्वालिफिकेशन तेवढं आहे, त्यांनी ते आपल्या सर्व कागदपत्रासह ऑफलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. बघूया आपण याकरता पदसंख्या आहे 7. पदाचे नाव आहे यंग प्रोफेशनल 1. शैक्षणिक पात्रता दिली आहे त्यांनी BSc in agriculture. ज्यांचं BSc agriculture झालेलं आहे ते या यंग प्रोफेशनल या पदाकरता अर्ज करू शकता. अर्जासाठी वयोमर्यादा दिली आहे त्यांनी 45 वर्ष, 21 ते 45 वर्ष आणि याला अर्ज शुल्क नाही आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, याला अर्ज शुल्क नाही आहे. वेतन आहे 30,000 रुपये. वेतन राहणार आहे तुम्हाला 30,000 रुपये. यंग प्रोफेशनल या पदाकरता 7 जागा आहे. या पदाकरता तुम्हाला BSc agriculture मागितलं आहे आणि ज्यांनी वयाचे 21 ते 45 वर्षापर्यंत ज्यांचं एज आहे ते याकरता अप्लाय करू शकतात. आणि नोकरीचं ठिकाण आहे अकोला आणि तुम्हाला वेतन राहणार आहे 30,000 रुपये. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. तुम्हाला अर्ज पाठवावा लागेल. शेवटची तारीख 31 जुलै आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, 31 जुलै 2 दिवसावर तारीख आहे, ही शेवटची तारीख आहे. जर तुमचा अर्ज पोहोचू शकत नसेल तर तुम्ही स्वतः तिथे जाऊन अर्ज नेऊन द्यावा. बघूया आपण ते कोणतं ठिकाण दिलं आहे. त्यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. वरील भरतीकरता अर्ज ऑफलाईन पद्धतीनं करायचा आहे. अर्ज शेवटच्या तारखेच्या अगोदर करायचा आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. अभ्यास सुरू झाली असेल, 31 तारीख शेवटची दिली आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवला जाईल असंही म्हटलं यांनी. त्यानंतर संबंधित कागदपत्र जोडणे आवश्यक आहे. शेवटची तारीख 31 जुलै आहे आणि यांनी अर्ज पाठवण्याचा पत्ता दिला आहे. Secretary, Rural Development and Research Foundations, Krushi Vigyan Kendra at Sisa, Udegaon, post Dongargaon, tehsil and district Akola, 44444104, Maharashtra. बघा, या ॲड्रेसवरती तुम्हाला हा, बघा, ह्या ॲड्रेस आहे पूर्ण यांनी दिलेला. यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. जर तुमचा अर्ज पोहोचत नसेल, तुम्ही स्वतः जाऊन तिथे अर्ज सबमिट करून द्या. अर्जाचा पत्ता दिला त्यांना Secretary, Rural Development and Research Foundations, Krishi Vigyan Kendra at Sisa, Udegaon, post Dongargaon, tehsil, district Akola. म्हणजे अकोला तहसीलमध्येच, डिस्ट्रिक्ट आणि तहसील अकोला, तिथे अकोल्याजवळ डोंगरगाव आहे. तिथून एक सिसा म्हणून उदेगाव सिसा गाव आहे, तिथे तुम्हाला हे KVKमध्ये पाठवायचं आहे. Secretary Rural Development and Research Foundation, कृषी विज्ञान केंद्र इथं पाठवायचं आहे. बघा, त्यानंतर त्यांनी सांगितलं, देय तारखेनंतर प्राप्त झालेले कोणतेही अर्ज स्वीकारले जाणार नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना या पोस्टकरिता, यंग प्रोफेशनल या पोस्टकरिता अर्ज करायचा आहे, त्यांनी आपले अर्ज सर्व डॉक्युमेंटसहित तिथे घेऊन जावे आणि तिथे जाऊन पोस्ट करावे.